सकाळच्या नाश्त्यामध्ये रोज रोज पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर एकदम झटपट कमी वेळामध्ये तयार होणारे काकडीचे हे थालीपीठ तुम्ही बनवू शकता. किंवा रात्रीच्या जेवणासाठी पोळी भाजीचा कंटाळा आला असेल, काहीतरी हलकं फुलकं खाण्याचा बेत असेल त्यावेळेला तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी देखील हे थालीपीठ बनवू शकता. कमी वेळामध्ये तयार होतात, त्याचबरोबर खमंग आणि चविष्ट देखील आहेत. घरामध्ये सर्वजण आवडीने खातील असे आपले हे काकडीचे थालीपीठ तयार होतात. थालीपीठ बनवण्यासाठी आपण दोन कांदे पातळ असे किसून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण एक वाटी किसलेली पत्ताकोबी घेतलेली आहे, एक टमाटर ते देखील आपण किसून घेतलेलं आहे, एक काकडी आपण या ठिकाणी किसून घेतलेली आहे, हिरवी मिरची, अद्रक, लसण आणि कोथिंबीर मिक्सरला मी वाटून त्याचा ठेसा तयार करून घेतलेला आहे. तो ठेसा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मोठे दोन चमचे आपण हा ठेसा यामध्ये टाकून घेतलेला आहे. एक चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिऱ्यामुळे आपल्या थालीपीठाला खूप मस्त अशी चव येते. दोन वाटी आपल्याला या ठिकाणी ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. एक वाटी आपल्याला या ठिकाणी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी आपण या ठिकाणी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे आपल्या थालीपीठाला छान चव येते. त्याचबरोबर आपले जे थालीपीठ आहे ते छान खमंग आणि खुसखुशीत असे तयार होतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला या ठिकाणी ओवा टाकून घ्यायचा आहे. ओव्यामुळे देखील आपल्या थालीपीठाला खूप मस्त अशी चव येते. एक पाव चमचा आपण या ठिकाणी हळद टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. तुम्ही यामध्ये कांद्याची पात टाकू शकता, मेथीची भाजी टाकू शकता किंवा पालक देखील टाकू शकता. तर सुरुवातीला मी पाणी न टाकता हे पीठ अशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये मी लसण, अद्रक, हिरवी मिरची काढून घेतलेली आहे त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि आता आपल्याला गरज पडेल तसं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. भाकरीसाठी आपण जसं पीठ बनवतो सेम तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता आपण थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे थालीपीठ तयार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी पोळीपाटावरती एक कपडा टाकून घेतलेला आहे. कपडा मी पूर्णपणे ओला करून घेतलेला आहे. ओल्या कपड्यावरतीच आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपले जे थालीपीठ आहे ते कपड्याला चिटकत नाहीत. तव्यावरती टाकताना अलगद निघतात. हाताला आपल्या पाणी लावायचं आहे. पाणी लावूनच आपल्याला हे थालीपीठ पसरून घ्यायचं आहे. हाताला पाणी लावल्यामुळे थालीपीठ आपल्या हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने मी हाताला पाणी लावून तीन बोटाने हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती दोन ते तीन होल करून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपल्याला तेल टाकण्यासाठी सोपं होतं. आपले जे थालीपीठ आहे ते तयार झालेलं आहे आणि आता आपल्याला यावरती तीळ लावून घ्यायचे आहेत. थालीपीठ पूर्णपणे तयार झाल्यानंतरच आपल्याला यावरती तीळ लावून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व बाजूने सेम असे आपले तीळ लागले जातात. तिळाला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपले जे तीळ आहे ते निघणार नाहीत. तर आपले जे थालीपीठ आहे ते तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ उचलता कपड्याचे दोन कोपरे आपल्याला हातामध्ये उचलून घ्यायचे आहेत आणि तव्यावरती आपल्याला अलगद असे हे थालीपीठ सोडून घ्यायचं आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. कपडा आपल्याला अलगद असा काढून घ्यायचा आहे.
कपड्याला पाणी लावल्यामुळे आपला जो कपडा आहे तो थालीपीठापासून लगेचच वेगळा होतो. आता आपल्याला या थालीपीठावरती झाकण ठेवायचं आहे. एक अर्धा मिनिट आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता मी झाकण उघडून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला थालीपीठाची बाजू बदलून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने आपल्याला छान खरपूस असं हे भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, पहिली बाजू आपली छान खमंग अशी भाजलेली आहे. यावर जे आपण तीळ लावले ते देखील अजिबात निघालेले नाहीये. दोन्ही बाजूने आपल्याला छान थालीपीठाला तेल लावून घ्यायचं आहे आणि खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या जे थालीपीठ आहे त्याला मस्त असा रंग आलेला आहे आणि खमंग असं आपण हे भाजून घेतलेलं आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरं देखील थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे आणि ते देखील आपल्याला थालीपीठ या ठिकाणी भाजून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला थालीपीठ छान शिजू द्यायचं आहे. थालीपीठाची बाजू बदलून घ्यायची आहे, म्हणजेच आपलं थालीपीठ दोन्ही बाजूनी छान खमंग आणि खरपूस असं भाजल्या जाईल. थालीपीठाची मी बाजू बदलून घेतलेली आहे आणि एकदम मस्त असं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. थालीपीठाला रंग मस्त आलेला आहे, चव देखील आपल्या थालीपीठाला खूप मस्त अशी आलेली आहे. दोन्ही बाजूनी खमंग आणि खुसखुशीत असं मी हे थालीपीठ भाजून घेतलेलं आहे. बाकीचे जे राहिलेले थालीपीठ आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. सर्व थालीपीठ मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. एकदम खमंग, खुसखुशीत आणि चवदार असे आपले हे थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, नुसते खाल्ले तरी देखील मस्त लागतात, लोणच्यासोबत खाऊ शकतात किंवा गुळाचा जो पाक येतो त्यासोबत देखील हे थालीपीठ मस्त लागतात. तर एकदम खमंग असे आपले हे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.